ठरलंय ना काय करायचं?
चला चला चला, आलं बरं झालं एकदा.
मी नीट
ते meeting महत्वाची आहे.
Come on come on come on. ए तू तयार आहेस ना रे?
वाट बघू तुम्ही लवकर यायला पाहिजे होता ना, मी येलो वाट बघून गेलो इथे.
अरे पडदा घेण्याची काय करता इथे?
ऐका ना, मी
व्यवस्थित वेळ द्यायला पाहिजे ना तुम्ही, कळायला पाहिजे तुम्हाला.
हो हो, येस येस. ते परत पडदा थोडा पडदा साईडला करायचं कोणी.
कळलं आता, कळलं कळलं कळलं
हा, yes, no
एक मिनिट एक
कळलं.
problem.
एक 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 minute एक मिनिट एक मिनिट, गडबड करू नका, गडबड करू नका.
Yes yes yes, काय प्रॉब्लेम? हा हा,
मला माहिती आहे सोसायटीतल्या सगळ्या मेंबर्सना पार्टनर म्हणून मीच हवी आहे.
कोण बोललं?
एवढं ट्युनिंग आहे तुमचं माझ्याच विरोधात, एवढं?
नाही नाही, हे आधीपासूनच चाललंय, तुम्हाला आता कळलं.
Forty wise forty.
विचारे चिठिया.
हा काय शिव्या कोणाला देताय?
अरे मी काय बोलत जरा ऐका ना तुम्ही नीट.
अरे पण तुम्ही शिव्या का देताय?
मी शिव्या कुठे बोललो? मी बोललो विचारे चिठ्ठ्या टाका.
ओ सॉरी सॉरी, मला लक्षात मला मी एक्स्ट्रीमली
ऐका ना जरा, ऐका ना.
अरे कवरी घाई करता, ऐकायची घाई असते तुम्हाला, बोलायची घाई असते, पलायची घाई असते.
सॉरी. नाही नाही मला बरोबर आहे, ठीक आहे,
राईट?
ठीक, सॉरी सॉरी सॉरी. तर आता मी चिठ्ठ्या काढणार आहे, पण एक लक्षात ठेवा महत्वाची गोष्ट, ज्याचं नाव ज्याच्याशी जोडीदार म्हणून लागेल, कळलं का, जी जोडी ठरेल ती फायनल असेल, त्यात काही चेंज करता येणार नाही तुम्हाला,
काय काय? हा हा
हा, ठीक आहे ठीक आहे, एक लक्षात घ्या, एक लक्षात घ्या.
लक्षात ठेवा.
ऐका ऐका ऐका, सोसायटीच्या सगळ्या मेंबर्सची नावं आहेत ना, या इकडे चिठ्ठ्यांमध्ये लिहिलेली आहेत.
नंतर नाटकं नको आहेत. हा
ओके, ज्याच्या नशिबात जो येईल त्यानं त्याला हसत हसत स्वीकारायचं.
येस येस. आता काय
एक मिनिट, असंच पाहिजे ह्याला. अशा आशयाचे टोमणे कुणीही कुणाला मारायचे नाही. कळलं कळलं?
हो,
तर कदम, आता चिठ्ठ्या टाका.
हा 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 हा
तुम्ही पण पूर्ण ऐकून घ्या ना, असं काय करता.
कमाल करता तुम्ही.
हा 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 हा.
टाका.
तर पहिलंच नाव आलेलं आहे कन्फ्युज गावडे आणि तुडतुडी शिवाली.
क्या बात है, क्या बात है, क्या बात है. अभिनंदन गावडे, गावडे अभिनंदन, अभिनंदन. ओके, चिठ्ठी काढतो मी.
चल पुढची पुढची.
आणि शेवटची जोडी आहे अरुण कदम आणि विशाखा सुभेदार. असंच पाहिजे तुला, तुला पण असंच पाहिजे.
हे तुला चिरवून गेलं का मला चिरवून गेलं?
एक मिनिट एक मिनिट. हे बघा गाववालो, मला हे अजिबात मान्य नाहीये. मी आणि अरुण कदम शक्यच नाही, हे मला झेपणार नाही.
मग तुम्हाला काय वाटतं, तुम्ही मला झेपाल? आता कन्फर्म झालंय, आपली दोघांची जोडी झालेली आहे.
दुसरा काय ऑप्शनच नाही.
आता आपल्यालाच एकत्र हरावं लागेल.
स्पर्धेत भाग घ्यायच्या आधी हरण्याच्या काय वार्ता करता कदम?
मग आता आपण दोघं मिळून काय होणार आहे? त्याच्यापेक्षा म्हणजे कमीत कमीत लाज राखून आपण कुठल्या स्पर्धेत हारूया हे ठरवूया ना.
असं कसं हो? हरूया तुम्ही प्लीज म्हणू नका, प्लीज प्लीज, मी तुमच्या पाया पडते, हरूया वगैरे बोलू नका, आपल्याला जिंकायचं. ओके, बरं कुठल्या स्पर्धेत भाग घेऊया? अं, हा डमशरस.
हे म्हणणं काय माहिती नाही.
हे बघा, मी तुम्हाला ना पिक्चरचं नाव सांगते, त्या पिक्चरच्या नावाची तुम्ही ऍक्टिंग करायची आणि मी ते ओळखणार, ठीक आहे?
हा हा हे काय भारती असं असतं काय? म्हणजे तुम्हीच नाव सांगायचं आणि तुम्हीच ओळखणार, असं नाही, असं नाही. मी ऍक्टिंग करतो, तुम्ही ओळखा.
क्या बात आहे कदम, करेक्ट कळलेले, ब्रिलियंट आहात तुम्ही, करेक्ट, शाबास.
येस येस आहे ना?
चला आता ठरलं कुठलं
ओके ओके हा हा ठरलं ठरलं ठरलं. हा मी काय बोलतो, तुम्ही कान बंद करा, लोकांवर सिरियस टॉक करायचं आहे म्हणा, सिरियसली.
का? सिरियस? हा ठीक आहे.
हा सिरियसली मिनी शोले पिक्चरची ऍक्टिंग करून दाखवता, कळतं का? शोले शोले पिक्चरची ऍक्टिंग करून दाखवता.
ओके.
करा करा करा, आता झालं झालं, बोललो मी सगळ्यांची.
हो, तुम्ही मला कानावर हात ठेवायला सांगितले ना, मग स्वतः असं असं काय बोलत होता?
लिप मुवमेंट पकडली म्हणजे तुम्ही.
आई गो, आई शपथ, तुम्ही जाम ब्रिलियंट आहात. लोक तुम्हाला उगाच वाटेल ते बोलता.
येस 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 आहे ना?
Yes yes, okay, I am ready ready.
yes, okay okay. आता बघा मी ऍक्टिंग करून दाखवतो. हा, टुकडुक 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 टुक.
मी शिवाजीराजे भोसले बोलतोय? नाही नाही, पुसलं पुसलं. Okay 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 okay.
दुसरं दुसरं टुकडुक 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 टुकडुक.
बॅटरी.
अरे काय भांडी असं असू काही झालं, असं नसतं ना भांडी. बरं ठीक आहे ठीक आहे, पुसून टाका ते, पुसून.
ओके, पुसलं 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 पुसलं.
हा हे बघा,
गोटी, हा गोट्या गोट्या. तुम्ही माझ्याकडे जेवायला कधी येत आहे? आओ काय बापरे, काय सिनेमा आहे हा? घोडा, हे काय, हे काय कुठला सिनेमा आहे हा?
ज्याला आवरं सोपं तुम्हाला सांगून कळत कसं नाही?
काय सोपं सांगितलं? काय नाव आहे चित्रपटाचं सांगा बरं.
अरे एकदम सोपं, कोण पण बोला असं नाव आहे.
हा सांगा सांगा, काय आहे सांगा ना.
अरे एकदम सोपं आहे, माहिती काय?
अरे नाव विसर.
कुठला आहे, कुठला पिक्चर ठरवला मी?
ते ज्या सिनेमाची ऍक्टिंग करत होता तेच नाव विसरला.
महेश सर तुम्ही नाही नाही नको, तुम्ही नका सांगू, तुम्ही डायरेक्ट हॉलिवूडचं काहीतरी नाव घेता.
The Duchess and the Dirtwater Fox.
झालं, संपलं संपलं संपलं. आता आणखी कन्फ्युज.
म्हणजे आम्ही असंच बघत राहतो, कळतच नाही कुठला माहितच नाही ना आम्हाला. मी मी काय बोलतो, हा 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 यस, करे करे हा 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 येस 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 हा
मी काय म्हणते ऐका, मी एखाद्या चित्रपटाचं नाव सांगते, तुम्ही ते ओळखून दाखवा, ठीक आहे? सोपं एकदम, लक्ष ठेवा. आपल्याला जोडी जमली पाहिजे की नाही, जिंकायचं की नाही, लक्ष द्या. बघा, हे बघा आता, हे बघा,
नाही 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 नाही, अहो तुम्ही असं करता तर अरे नाही ना, काय ते.
हे बघा ना, हिंडू शाहरुख
हा हा यस, शाहरुख खान.
बोंबलते कशाला, हळू बोला ना. हिंट दिली ना मी तुम्हाला, हळू बोलायचं, हळू हळू.
हो हो, सॉरी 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 सॉरी. हां हां
शाहरुखचा चित्रपट, नीट लक्ष द्या. बघा, हे बघा, हे बघा,
कालिया.
कालिया कुठला चित्रपट आहे शाहरुखचा? नीट लक्ष द्या ना.
कोयला कोयला.
ते एवढा मोठा कोयला असतो का कधी?
नाही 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 नाही, परत परत.
नीट लक्ष द्या ना. हे बघा, अहो त्याच्यात सलमान आहे, शाहरुखचा चित्रपट आहे, तुम्हाला काहीच कसं ओळखता येत नाहीये?
हा, बजरंगी भाईजान. ज्याला तुम्ही किती कठीण सांगता हो.
कठीण.
अरे कठीण सांगितलं कोण ओळखल? मग अशी मी कौर सोपा सांगितलेलं. अरे मी शोले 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 मग अशी मी शोले औरच सोपं सांगितलं, तुम्ही ओळखलं नाही.
तुम्ही मग अशी शोलेची ऍक्टिंग केली,
मग
ते शोलेमध्ये तुकडूक तुकडूक हे काय होतं?
म्हणजे ठाकूर घोड्यावरनं बसलेला असतो, गब्बरची लोक घोड्यावरनं जातात तिकडे तिकडे. शोले
ते एकट्या घोड्यावर मी शोले पिक्चर ओळखायचा, आणि मध्ये काय होतं हे हे
ते छोले पुरी आपण भंडाऱ्यात खातो.
अरे हा माणूस मला या छोलेवरनं त्या शोलेपर्यंत पोहोचवणार होता.
अरे मग कौरे जवळ आहे.
हे जवळ आहे, हे जवळ आहे. आणि मध्ये काय करत होता तुम्ही?
हा मग
हे हे
अरे तिथं जाम भारी आहे, तिथं कोण पण ओळखल, आवरा सोपं आहे.
काय?
हे बघा, मैंने तेरा नमक खाया.
हा,
हे कुठला नमक?
तुम्ही कठीण आहात. एवढं सोपं सांगते, हे एवढं सोपं तुम्हाला ओळखता येत नाहीये. झिरो दाखवते ना हे मी.
असा झिरो असा, अरे झिरो असा असतो.
मग आता कसाही असला तरी झिरोच आहे ना, झिरो आहे ना. हा ओळखता येत नाही तुम्हाला. काय माणूस आहे, डम आहे, डम, खरंच डम आहे, शप्पथ डम आहे. विचार आहे काय करू मी?
नाही, मी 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 काय म्हणतो, आता आता तरी फायनल ठरलं ना कुठल्या स्पर्धेत भाग?
एक मिनिट, मी सांगते तुम्हाला, आमचं ना कुठल्या स्पर्धेत भाग घ्यायचं नाही हे ठरलंय.
हा हा, कमाल आहे.
डम शरज या स्पर्धेमध्ये आम्ही भाग घेणार नाही.
तुम्ही तुम्ही जिंका.
बरं, मग
जि जिंका काय जिंका, आणि आपण काय हारायचं का? असं काय करता हो?
अरे मग
मी जाऊ का?
हा, कुठल्या स्पर्धेत भाग घ्यायचं सांगा.
नाही, दुसरं दुसरं सुचवा, दुसरं सुचवा.
खेळ खेळता येतो का एखादा?
हा हा, I am the sportsman.
काय हा बरं, मी पण खेळण्यात पारंगत आहे. आपण एखाद्या खेळण्याच्या स्पर्धेत भाग घेऊया. ओके, ठरलं हे पक्क?
येस येस हो Yes yes.
Okay, गाढवाला शेपूट काढायची या स्पर्धेत भाग घेऊया.
नको नको, झालं मी एकदा त्या स्पर्धेत भाग घेतला होता, म्हणजे जाम ते जमलंच नाही, म्हणजे गाढव जाम मोठा आहे, मी आपल्या जवळच त्या प्रमुख पाण्याला शेपूट लावली.
हो बरं ठीक आहे, आपण सशाला शेपूट लावूया.
नको, मला नाही जमणार हो.
बरं ससा, बरं उंदराला.
अरे काय चाललंय तुमचं मॅडम? प्राण्यांच्या आकाराचा मला प्रॉब्लेम नाहीये, फल्याच्या उंचीचा प्रॉब्लेम आहे मला.
अरे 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 अरे
अरे तो आवऱ्या वर असं मग शेपूट कुठे काढणार?
सॉरी सॉरी, खरंच नाही नाही बरोबर आहे, तुमचा प्रॉब्लेम जेन्युअन आहे, अगदी बरोबर आहे.
जुने जुने जुने
आपण एक काम करूया, आपण ना कॅरम स्पर्धेत भाग घेऊया.
नको, कुणाला पण खड्ड्यात घालायला मला अजिबात आवडणार नाही. आणि तिकडे तर राणी सकट सगळ्यांना खड्ड्यात घालायचं. एक्सक्यूज मी, मला अजिबात नाही.
अरे अरे काय लॉजिक आहे या माणसाचं. बरं मग त्या बॉक्स क्रिकेट मध्ये?
एक्सक्यूज मी मॅडम, मी उरतापंची आहे? अच्छा चौकटीत राहणं मला नाही जमणार कोणाच्या.
अरे नालायका, मग ठरवू ना कशात भाग घ्यायचा ते.
अरे काय
ह्याच्यात घ्यायचा नाही, त्याच्यात घ्यायचा नाही, कशात घ्यायचं? तीन पायाची शर्यत एवढंच उरलंय आता.
मग त्याच्यात घेऊया ना आपण.
कन्फर्म येतं खेळायला?
कन्फर्म या येतं म्हणजे. अरे मागच्या वर्षी मी जिंकलो होतो.
विचारे आमचं ठरलं तीन पायाची शर्यत.
हा ओ हो, येस Yes yes.
ओ ओ
या
हां हां काय
ओ काय चाललंय तुमचं? तिकडे लोक काय चर्चा करतात माहितीये का?
काय?
ते विशाखा सुभेदार अरुण कदम टाकीच्या पाठी काय करतायत?
हो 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 गप्प बसा तुम्ही.
चर्चा चालू लोकांमध्ये.
का काही काय बोलता?
लोक काय बोलतात, मी नाही बोलत आहे बरं का.
नाही हो, वेडर का काय? मी यांच्या बरोबर कशाला जाईल टाकीच्या मागे? तुमच्या बरोबर जाईल ना.
काय बोलताय तुम्ही?
ऐका ना, आमचं ठरलंय तीन पायाची शर्यत.
हा Final Final
हां final.
fine.
Yes yes
चला, जी जोडी सिलेक्ट झाली त्यांनी या बघू इकडे.
या
yes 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 या या.
या या
या या इकडे या. ऑल the
हां हो
या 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 हे घ्या
बेस्ट.
हो लवकर.
हे घ्या हे
चांगलं खेळा व्यवस्थित.
All the best, all the best, all the best.
घ्या हे घ्या, बांध चला,
<coughs> बांधा.
हां हां
धरा धरा धरा. हे बघा, लक्षात ठेवा,
हा हा
हां
ही शर्यत ही एकदाच होणार आहे.
हां हां
एक दोन तीन म्हटल्यानंतर सुरू करायचंय,
हां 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 हां
हा
कळलं तुम्हाला?
हां हां नका नका टेन्शन घेऊ.
टाईट बांधा जरा, टाईट. शाबास. हा नीट खेळा तुम्ही. ऑल the best.
हो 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 येस येस
आपल्याला जिंकायचं आहे.
रेडी?
येस येस.
या.
हा
अरे
हा हा
तुम्ही रेडी आहात?
ही स्पर्धा आपल्या जिंकलीच पाहिजे.
येस रेडी.
हा तू इकडे या, तिकडे कुठे चालला?
हां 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 हां
इकडे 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 या.
इकडे या ना, ते तिकडे.
हा
हा या.
अरे तुम्ही आधीच पुढे जाऊ
हा
<laughs>
नका.
तिथपर्यंत जायचंय.
त्यांना चालता पण येत नाही.
एक दोन तीन,
शाबास.
हां हां हां.
हा चला
चला चला चला, टाळ्या टाळ्या वाजवा, टाळ्या वाजवा, टाळ्या.
चल ना.
अरे चला चला, अरे चला,
अरे चला ना, ए माणूस, अरे चल ना, ए.
ए पडले ते पडले. अरे ते जिंकले, क्या बात है, क्या बात है.